हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज बघा मोती साबण लावून चेहऱ्यावर किती ग्लो आलाय. सकाळपासून फटाकडे उडवायचं चालू आहे आणि आता हे काय चालू आहे, हे काय करायला लागले?
ओवाळायचं आहे तुला.
आज बहिणीने भावाला ओवाळायचं आहे. आणि बघा खायचं बघा कसं ठेवलंय, भरपूर ढिगारा लावून ठेवलंय. आता हळूहळू खायला सुरुवात करा. आणि कांबळेताईनं पण मस्त हे केलंय, काय म्हणा, आरतीचं ताट केलेलं आहे आणि छान गुलाब पण आणलेला आहे.
आरतीचं ताट केलंय.
चला सुरुवात करूया आजच्या दिवसाची. रांगोळी काढायला सुरुवात झालेली आहे आणि इकडं आरतीचं ताट तयार होत आहे. गुलाब खरं खरंच आहे का? <laughs> एक नंबर साडीमध्ये दिसते कांबळी.
ओरिजिनल गुलाब आहे.
चला आज नाश्ता करून घेतला नाही अजून, अगोदर वावळून घ्यायचं. बसतो आता पाटावर, <laughs> सकाळ सकाळ बसतो मस्त. आपल्या भावांसाठी रांगोळी काढते त्या बहिणी मस्त डिझाईन मध्ये. आज पहिली ओवाळणी दिवाळीची. चला तुम्ही फटाकड्या उडवल्याच असते ते, मी काय जास्त फटाकड्या उडवत नाही.
कुठं?
रुमाल द्या ना डोक्यावर, बरोबर आहे असते, द्या.
काय काय हे मावळत्याकडे आहे.
<laughs> कसा रुमाल टाकलाय बघा.
मग कसं काय?
आपला सकाळ सकाळ भांग मोडला नाही पाहिजे. जरा असा जरा थोडा रुमाल घेतो जरा.
वरलं करून वरलं
चला दोन बहिणी तर हित आहे त्या, आणि एक आहे तिकडं तायवानला आणि एक कोल्हापूरला. तर तुमच्या दोघीच्या वतीनं सुद्धा ओवाळून घेतो.
ही आकी, ही आकीचा वाटणीच आहे. तांदूळ बसत नाही,
हॅपी दिवाळी.
तोंड दिसत नाही.
चला नंबर 1
आली आली दिवाळी, बहीण भावाला ववाळी.
ओवाळी. <laughs> आली आली दिवाळी बहीण भावाला. किती छान दिसायला लागलं. आज सगळा उठण्याचा का मला उठण्याचा कसला चेहरा ग्लो करायला लागलाय बघ.
मस्त आंघोळ घातली उठणं लावून.
मस्त आंघोळ सकाळ सकाळ घातली. चला आता का नाश्ता करू आता.
तसंच
चला आता थंबनेलसाठी पोच द्या सगळ्यांनी. थंबनेलसाठी फोटो काढतो हा, थांबा.
देवाला पण
चला ओवाळून झालेला आहे आणि आपल्यासाठी किती छान रांगोळी काढली. आता नाश्ता करून घ्यायचा आणि बघू फराळीचा. आता थोडं थोडंच खातो, जास्त खात नाही कारण गोड गोड लय होते.
काय करू? दे का त्याला काय
आता चहा पण अजून प्यायला नाही, चहा पितो जरा, थोडा चहा द्या. या फराळ करायला सगळेजण, सगळ्या सबस्क्रायबर मित्रांना फराळीच्या पण शुभेच्छा, दिवाळीच्या पण.
दिवाळीचं गोड. हा
तुम्ही पण चहा कमी आहे, मला लाडू नाही आवडत. हॅपी दिवाळी.
लाडू हॅपी दिवाळी.
मस्त झाले बघा. काय काय आहे बघा. करंजी ती स्वतः मी हाताने केलेली करंजी आहे बरं का, केवढी फुगली फुगली मध्ये छान. ही रंगीबिरंगी चकल्या, गाठे शेव, डोनट, चिरोट्या, शंकरपाळ्या आणि ही चिवडा.
याला तुला बी लाडू देऊ खायला पहिलं.
देवाला पण लाडू देते खायला.
मस्त झाले सगळं.
बरं अगं मऊ झाला आहे हो.
चला आता जरा नाश्ता करतो, चहा पितो आणि मग
जरा चिवडा बी खा, खा तसं
मस्त झालंय चिवडा, करंजी.
खा.
करंजीच मला लय आवडली, जबरदस्त. दिवाळीचं खाऊन करंजीच दिवाळीची खाऊन पण फुगली आहे. <laughs> यावं पण चालू आहे खायला. खायला येते का करंजी?
खाय येते.
येत नाही, तसंच खावं लागतंय.
हो जरा खा, जरा
कांबळे ताईनं चहा आणलेला आहे, या.
थोडं थोडं खा.
चला फराळासोबत चहा. हे आईनं फेवरेट ग्लास घेतलेला आहे आणि मला लय आवडतंय असं ही ग्लास.
आहे धर, आई खा चिरोटी, खा चिरोटी.
चला आता नाश्ता करून घेतो. माझ्या भाचीने बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे, मोराची रांगोळी. तसंही रांगोळीमध्ये तिला छान येते सगळं. चला झालं का खाऊन? काय काय खाल्ली?
बुंदी.
बुंद्या, शंकरपाळ्या, करंजा, चिवडा, लाडू.
ಎಲ್ಲ ತಿಂದ.
पाऊस पडेल का? <laughs> ते लहानपणी असेल ना, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, तसं आहे. नुसतं मुंडे आले होते आमची यावा. चांगलं झाले का? फटाकडे उडवायचे का आपण? <laughs> फटाकडे उडवायचे म्हणते. चला आता नाश्ता जेवण सकाळचं झालेलं आहे आणि चावी घेऊन काय अडकलं रे याला, दोरा अडकलं बघ. सकाळच्या 10 वाजलेले आहेत. जरा रानात जाऊन येतो आम्ही, आई आणि मी. चला दिवसाची लाईट आहे का चेक करून येतो जरा. तर मित्रांनो अर्धा तास घरनं रानातनं चालत येत आता चला म्हणलं काळ्या रानात जायच्या अगोदर इथं यावं जरा चक्कूच्या पट्टी. तिकडे बघा बराच दिवस झालं चक्कूचा पाऊस पडून झाल्यानंतर आता जरा हडकलंय चक्कूचं. पण इथं सीताफळ आहे म्हणले, सीताफळाचं झाड बघूया. बघतो तर इथं छान छान कसं सीताफळ लागलंय बघा, किती मोठं सीताफळ आहे आणि पिकलंय बरं का, पिकलंय बघा. पाखराने खात नाही ती पाखरं, चक्कू आहे ते ना, चक्कू खात होती पाखरं. पण सीताफळ आहे सगळे काढून घेऊ का. इथं एक आहे अजून बघा, हो का इथं एक आहे अजून, इथं एक आहे. 1 2 3 4 5. तिकडच्या फाट्याला बघू अजून, तिकडच्या फाट्याला काही दिसेना, वर तर काही पण दिसेना तिकडं. पण हाय तिथं एक वर दिसायला लागलाय काय. पण हे बघा किती छान सीताफळ आहे. ह्याला काय करू आपण, घेऊन जाऊया काढून. आणि चकू पण लागलाय का कुठं आहे? इकडं बघा एवढं वाळलेलं आहे चकूचं, बराच दिवस झालं. हे बघा छोटं छोटं तिथं दिसणार नाही. हे बघा किती छोटं छोटं दिसतंय का?
लय गोड आहे ते म्हणून.
हे बघा आहे का, एवढं छोटं छोटं चक्कू लागलेलं आहे इथं. घरटं पण केलंय चिमणीने आणि बराच दिवस झाला आता ह्याला बघा जरा पाला झडलेला आहे याचा पाला, ह्याला चांगला आहे, पाणी त्याला मिळालं म्हणजे अजून येते, पावसाच्या पाण्याने येते. चला आता जरा सीताफळ काढूया.
काढले ती
घ्या काढून. त्याला काय करू आपण, पोत्यात ठेवू म्हणजे मस्तपैकी पिकते ते. बघ किती छान आहे,
डोळा आला 10 डोळा आला.
डोळा आलाय गेला. <laughs> मस्त वाटते बघा, हिरवं हिरवं गार.
आता ना
आमच्या आईनं इथं चिचाचं एक झाड होतं, पण आता त्याला चिचाचं का नाही कीड लागल्यामुळं आम्ही काढून टाकलं. आणि चक्कू जे आहे ते इथं आता जरा वाळले, ते पाला आहे हिरवा पण खाली जरा वाळले, त्यामुळे जरा मूड ऑफ होतो, बाकी काय नाही. पण चक्कू लागतं ह्याला बरं का. किती झाली सीताफळ? 1 2 3 4, अजून आहे का? 5. तिकडच्या फाट्याला बघाव का, 5 सीताफळ झालेले आहेत. अजून बघू तिकडं आहे का कुठं. दमाना लय अडचण अडचण आहे ना. त्या इकडं पण ही कशाचं झाड होतं काय, जांभळाचं होतं का काय? पेरूचं होतं बघा, किती वाळून गेले. आणि ही बोरीचं, बोर बोर खायची बारकी बोर आहे का? सापडलं बाबा, अजून एक सापडलं. अरे दोन आहेत, दोन दोन आहेत ते. थांबा, या अडचणीत मला घ्यायला बघू. ओके, ही झाली किती? 1 2 3 4 5 6, 6 6 वडा 6 आणि हे 7, 7 सीताफळ झालेले आहेत.
आपण काढायची
अजून <laughs> कसं खाल्लंय बघा. थांबा तुम्हाला दाखवतो मी. या अडचणीत का नाही पाय ठेवू वाटत नाही मला. हे बघा, ही किती झाली?
त्यांना आवडतं ते
आठवं, आठवं तिथं एक आहे. आणि बघा इथं पाखरांनी कसं खाल्लंय बघा, दिसतंय का?
कुठं मला दिसेना बघ. हा, वर आहे वर वर.
वर आहे धर, ही सीताफळ धर, वर वड वड.
ह्याच्या वर
हा 1 2 3, हा धर, काढ काढ काढ, वड.
अजून आहे का बघा.
आ अरे लागला ना फाटा.
नाही
ओके बघू किती झाली मित्रांनो.
अजून आहे का बघायचं.
थांबा जरा, एक सीताफळ मोजू द्या.
हो काय येतं अजून नाही का.
एक आहे. ही किती झाली? 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि ही क्रमांक 10.
हां
10 छोटी छोटी सीताफळ झालेली आहेत. पिलू आणि सुबोध आज जे तुमच्यासाठी सीताफळ काढायला लागली बघा, या खायला. कधी येत आहे काय माहित. या आता सटीला या, मस्तपैकी आपण रानात येऊ, सीताफळ खाऊ. बघा अशा आजी तुमची सीताफळ काढून ठेवते. चक्कू पण लागले ते चक्कू पण खाऊया. एक बारकी पिशवी आणली असती बरं झालं असतं. आता आईला पदरातच घ्यावं लागतंय चक्कू. हा करंजीचं ठेवूया ना, सावलेलं होतंय तिथं.
करंजी एका ठेवू.
बघा चक्कूची पट्टी आहे का आमची. किती महिने झाले त्याला रोटरून? 6 महिने झालं. अजून परत निभार झालं बघा, लई वेळा रोटरावं लागतंय. चला आता काळ्या रानात जाऊया आणि जरा बघूया लाईट आहे का नाही. बोर चालू करू, बऱ्याच दिवस झालं.
नट बोल्टर बघा.
चावी कुठं आहे? नट बोल्ट तुझ्याकडे दिलता की? बघ बरं आहे का. चला आपण तोपर्यंत पुढे चालू. आई येते पाठीमागनं. चला लाईट तर आहे, बोरिंग चालू केलेली आहे आता. आणि आता बघू, बराच दिवस झालं चालू केली नव्हती. काय होतंय, चालू करावं लागते, नाहीतर पाणी हे ना गाळ गाळ येते बघा. दाखवतो, लय दिवस बंद असते ना. चला दाखवतो तुम्हाला, टीपशी नेऊन दाखवतो. हे बघा दिसतंय का? हे बघा असं काय होतंय, जरा रीती रीती येते आहे का. हे बघा बारीक रीती येते अशी, त्याच्यामुळं का नाही आठवड्यातून म्हणजे आता काय सगळं पीक झाल्यामुळं काय नाही, पण बोरिंग चालू करायची आणि जरा पाणी जाऊ द्यायचं. बरं झालं लाईट आहे. आता कमीत कमी एक अर्धा तास चालू ठेवायचं, म्हणजे जरा पाणी भरपूर आलं म्हणजे माती जेवढी असेल तेवढी निघते गाळ. जास्त काय नाही, उगं जरा जरा रेती आहे का असं. पाणी आहे ना ह्याच्यापेक्षा मोठं पाणी आहे. काय झालं ते तिथं कॉक जे आहे ना ते कॉक झाला खराब आणि दोन्हीकडं दोन्ही टीला काय होतंय, पाणी इकडं थोडं येतंय आणि तिकडं थोडं. आता तिकडं आहे तिकडं कॉक, ही कॉक एकदा उकलला दुरुस्त करायचा त्याला. तुम्हाला जर माहिती असेल कॉक कसा आहे बोरचा, रिटर्न वॉल म्हणतात, रिटर्न वॉल. आता काय माझे शेतकरी बंधू असतील तर त्यांना माहिती आहे रिटर्न वॉल कसा आहे. इथं बघा हे पूर्ण ढेगाऱ्यात काय झालं आतमध्ये बुजलाय. आता आई म्हणत होती आता ह्याचा बाजूला काढू, ह्याला सगळं स्वच्छता करू. ते त्या दिवशी तर सगळं हे केलंय, पण राहू दे म्हणलं आता कसं दिवाळीचा सण चालू आहे आणि जरा जाऊ दे 2-4 दिवस आणि बाकीचं मग बघू. बोलण्या बोलण्यात पेटीच उघडी ठेवली बघा. बराच वेळ जरा आता बोरिंग चालू ठेवावं लागते. पेटी उघडताना जपून उघडायची बरं का, हे चुकेडा बसलेला असते त्याच्यामुळं सावधगिरीनं उघडायचा. अजून रान लय ओलं आहे. आता एकदा हे झालं की परत काय करायचं, आता आता काय, आता गहू किंवा ज्वारी, गव्हासाठी हे करावं लागते. पण आताच रोटर चालत नाही, अजून जरा वल आहे. कारण काय होतंय, दम लागा लागला जरा बोलून बोलून लय वेळ चाललो ना. दीड घरापासून शेत माझं किती आहे माहिती आहे का, 1.5 किलोमीटर आहे, 1.5 किलोमीटर. आणि रोटर यायचं म्हणलं की आता काय होतंय, ट्रॅक्टरमध्ये का नाही हे ते पात असतं ना त्याच्यात का नाही लय ताण पडतंय. आणि मागच्या वेळेस पण रोटरताना काय झालं, लय ऊसाचा कचरा अडकला होता. इथं दाखवतो, इथं पण पाणी चालू आहे इकडच्या टीला पण. हे बघा किती अडचण झाली बघा. हे बघा हे इकडं पण आहे का, अरे देवा पाण्यातच पाय गेला की. हे बघा इकडं पण चालू आहे पाणी. आणि इथं एक आहे मधनं रानाला पाणी द्यायला, इथं एकटी आहे. हे इकडं अर्धा चालू आहे, इकडं जास्त प्रेशरनं चालू आहे पाणी. छान दिसायला लागलं हिरवं हिरवं. इकडं पण प्रेशरनं चालू आहे आणि त्या तिकडचा एकटी आहे. एवढं आहे. आता बराच वेळ इकडं पण जरा थोडं झालं, आता स्वच्छ आलं पाणी. चला लय कुसळ लय झाले ते. काय करते काय, पायपा राहू दे, परत बघायला रोटाच्या वेळेस. आईनं वाटते तर बघा कसं घेतले ते सीताफळं. आता ही पायपा काय करायच्या, एका कडेला ठेवू, थांब मी ठेवतो. चला आता बोर बंद केली आणि घराकडे निघालोय.
काकाला घेऊ.
आईनं बघा अजून एवढं <laughs> एक किती एक पाहिलं तर असेल, अजून मका गोळा केली त्याच्यात सीताफळी टाकली. चला आता घेऊन आम्ही काय करतो, घरी जातो. जेवणाची वेळ झालेली आहे, 12 वाजले आता. आता बघू घरी गेल्यानंतर. चला रानातनं घरी आणून घरी आलो तर बघतो तर काय किती छान छान फुलाचे तोरण सजवलेले आहे बघा घराला. छान दिसतंय का नाही?
लाईटिंग संध्याकाळी
मस्त गेले. आता संध्याकाळी लाइटिंग लावायचं म्हणतात. इकडं पण स्वयंपाक खोलीला पण बघा किती छान लावलेलं आहे, मस्त आहे.
सीताफळ
जरा ढगाळ वातावरण आहे, छान दिसायला लागलं बघा.
छान दिसायला नाही नाही.
काय मस्त एकदम.
आधी मध्ये. छान आहे.
दिवाळीचं जरा थोडं फील यायला लागला दिवाळीचा, लय भारी. आता दुपारचं जेवण झालंय माझं आणि आता आई काय म्हणते, हे दुपारीचं आता आकाश कंदील आणि हे लाईटिंगची माळ आहे ना, हे लाव म्हणते. आता लय ऊन तावायला लागले, आता जरा थोडा ऊन कमी झालं की ही माळ आणि असे लावून टाकतो ह्याला, मग छान दिसते. ही दाराचं तोरण कसं छान दिसते, तसं ही आकाश कंदीलशिवाय दिवाळी उठून दिसत नाही. माळ पण रंगीबेरंगी. हे बघा काढलं बघा हे दिवाळीचं लगेच आकाश कंदीलला विचार लाव व्यवस्थित. हा त्याला लावायचं आहे, असू दे ते कागदाचं आहे काय, वेगवेगळं आकाश कंदील चांगलं दिसतंय जरा.
काय व्हायला आलंय चांगलं. काय तर घुसत आहे.
चला हे लावून घेतो परत.
काय असतंय का आहे का?
कशा चमकत येते बघा लाईट, हिरवी, पिवळी, लाल, निळी. चला आता आकाश कंदील आणि लाईट लावून घेऊ आपण. ओके, तर माळा लावून झालेला आहे, आकाश कंदील पण लावलेला आहे. बघा छान दिसतंय का नाही? असं रंगीबेरंगी, किती जास्त नाही, 1 2 3 आणि थोडंच एकच माळ जरा थोडं फोल्ड. पहिल्यांदा असं सोडली होती, परत काय व्यवस्थित वाटेना म्हणून जरा असं थोडं यू आकारामध्ये सोडली. असू द्या, छान दिसतंय दिवाळीचं. आकाश कंदील असला म्हणजे जरा दिवाळी मस्त वाटते. फटाकडे कधी उडवायचे आपण? फटाकडे आमच्या भाच्यानं का नाही फटाकडे शिल्लक ठेवल्या होत्या. काय हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. लय आमचा लाडका भाचा जरा. सगळ्यांना म्हण हॅपी दिवाळी म्हण.
हॅपी दिवाळी
सगळ्या सबस्क्रायबर मित्रांना <laughs> म्हणजे मामाच्या सबस्क्रायबर मित्रांना म्हण ना, म्हण ना, लाज नको, आपलीच लोक आहेत म्हण.
सगळ्या. बरं, मला येत नाही रे.
<laughs> लाजताय लय. तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं दिवसभरात, तुला दिवसभर सांगतो फराळमधनं. आता ह्यांची ओळख करून देतो. ही माझा जिगरी मित्र आहे, लंगोटी यार म्हणतो ना तेच, हाईट 6 फूट तरी पण आपण जिगरी मित्र आहे. अविनाश गाडे यांचं नाव आहे. हाय करा आपल्या सबस्क्रायबरला. आणि हे पण सबस्क्रायबरच आहे बरं का आपलं. <laughs> मित्र म्हणले की बळबळ तर सबस्क्राईब करावंच लागतंय. चला असू द्या, आज दिवसभर इतका थकवा आला, इकडे पळ तिकडे पळ बघताय तुम्ही. आणि हे आहेत अविनाश गाडे आणि मुंबईला काय आहे मित्र आपला स्मॉल कॉलेज कोर्टमध्ये ॲज अ क्लर्क म्हणून तिथं काम करतात. आणि दिवाळीला आलेले आहेत फॅमिलीसोबत सुट्टीला. कधी तर असा योग आला तर त्यांची पूर्ण फॅमिली पण दाखवतो. आणि आता जाऊया आपण घरी आणि बघूया कशा आपल्या लावलेल्या माळा चमकत येत्या. चला तर बघा इथं मित्र बघा बऱ्याच दिवसातून आता गोळा फेक करायला लागलाय. ट्राय करतोय, बघू आता. ए लांब गेला पाहिजे बरं का गाडी, कमान. अरे well done, well done, very good. <laughs> बघा किती सुंदर लाइटिंग दिसते आणि आकाशकंदील सुद्धा छान वाटायला लागले. आतल्या घरात सुद्धा तोरण लावलंय बघा, हे बघा छान वाटायलंय. चला आज दिवसभर भरपूर फिरणं झालं. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, thank you, Jai Maharashtra.